आपल्या राष्ट्रीय एकता, अखंडता आणि सुरक्षा टिकवून ठेवण्यासाठी स्वतःच्या समर्पित करतो आणि माझ्या सहनागरिकांमध्ये हाही संदेश प्रसारित करण्यासाठी प्रयत्नशील राहील. मी ही शपथ आपल्या देशाच्या एकीकरणासाठी भावनेने घेत आहे. मी सरदार वल्लभभाई पटेल दूरदृष्टीने आणि कार्यामुळे शक्य झाले. मी माझ्या देशाच्या आंतरिक सुरक्षेसाठी माझे योगदान देण्याचा देखील मनापासून संकल्प करतो. जय भारत, जय महाराष्ट्र.
आणि आदरणीय जळगाव लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय स्मिताताई, कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब, आमचे महानगरचे अध्यक्ष दीपक भाऊ, सर्व पदाधिकारी, अधिकारी, बंधू भगिनी, मित्रांनो, आज 150वा दिवसाच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज जे खरं भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाईंचं स्वप्न होतं, अखंड भारत जोडण्याचं काम ज्यांनी केलं, आज आपण बघत असाल तर नुसत्या जयंती बनवण्यापेक्षा त्यांच्या विचाराने चालण्याचा मला वाटतं सर्व आज आपण संकल्प त्यांनी केलेला आहे सर्वांनी. आणि आज आपण देश असेल, संघटना असेल का समाज असेल, एक व्यक्ती 100 पाऊल पुढे जाण्यापेक्षा 100 लोकांनी एक पाऊल पुढे टाकणं, मला वाटतं ही खरी समाजाची ताकद असते, राष्ट्राची ताकद असते. आणि तो संदेश घेऊन आज लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेलच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भारत माता की, भारत रत्न सरदार वल्लभभाई पटेल की।
एक भारत श्रेष्ठ भारत, भारत माता की, भारत माता की।
आज आपल्या भारताचे लोहपुरुष सन्माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभर एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील जळगाव आणि भुसावळ या दोन्ही ठिकाणी एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी आणि सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे.
हा कार्यक्रम हा आज सुरू होऊन जवळपास 25 तारखेपर्यंत आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम याच्या अंतर्गत राबवणार आहोत. त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील आणि इतरही विविध स्पर्धा आपण विद्यार्थ्यांसाठी आणि नागरिकांसाठी आयोजित करणार आहोत. या सर्व स्पर्धांमध्ये देखील सर्व नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घ्यावा आणि 26 तारीख ते 6 तारखेपर्यंत होणाऱ्या राष्ट्रीय एकता जी दौड असेल त्याच्यामध्ये देखील या सर्व स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना सहभागी होण्याची संधी मिळेल. आणि आजच्या दिवशी ज्या दोन शपथा घेण्यात आल्या, ज्यामध्ये एकता आणि अखंडता राष्ट्राची अबाधित ठेवण्यासाठी आपले कर्तव्य बजावण्याची शपथ असेल आणि एक स्वदेशीचा पुरस्कार करण्याची शपथ असेल, या दोन्ही शपथा या सर्व नागरिकांनी आणि सर्वांनीच या रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनुभवून आणि त्याप्रमाणे काम करून आपलं कर्तव्य बजावावं असं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त या यात्रेचं आयोजन केलं होतं, काय सांगा?
आज मनपापासून तर सरदार वल्लभभाई पटेलच्या हॉलपर्यंत आज ही दौड आपण ह्या ठिकाणी आज आयोजित केली होती. सरदार वल्लभभाई पटेलांची आज 150वी जयंती आणि आज नुसतं जळगाव शहरात नव्हे तर अख्ख्या देशभरामध्ये ही मनवली जाते. खऱ्या अर्थाने माणूस एका रात्रीत मोठा होत नसतो, त्याच्यासाठी जे काही योगदान आहे त्यांना सरदार आणि लोहपुरुष ही जी काही पदवी मिळाली त्यांच्या असामान्य कर्तृत्वामुळे त्यांना मिळालेली आहे. 562 संस्थान जे होते त्याचं विलिनीकरण करण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आणि अखंड भारताची मुहूर्तमेढ त्या काळात रोवली गेली. खरं म्हणजे हे संस्थान त्यावेळेला राहू शकत होते, पण भारत तुकड्यात विभागला गेला असता त्याला एकत्र करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. अशा असामान्य नेतृत्व असलेल्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलांची जयंती ही लोकांच्या आणि येणाऱ्या पिढीला स्मरणात राहावी म्हणून या माध्यमातून सगळ्या भारतभर ही दौड आणि त्या माध्यमातून वर्ष महिनाभराचे सगळे कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलंय आणि त्याची सुरुवात म्हणून आज या ठिकाणी आम्ही दौड आज या ठिकाणी घेतली होती. काही विद्यार्थ्यांनी, प्रशासनाचा पदाधिकारी आणि अधिकारी या सगळ्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम उत्कृष्ट आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केला जातोय. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना, सगळ्या जनतेला मी या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
मनपाच्या जन्ममृत्यू दाखल्यांच्या अडचणी संदर्भात काही नागरिक आपल्याला आज मनपाच्या कार्यक्रमा ठिकाणी भेटले. आयुक्त पण त्यांना जुमानत नव्हते. त्या ठिकाणी आयुक्तही जनतेवर चिडल्याचं दिसून आलं. नेमकं काय सांगाल?
खरं म्हणजे जन्ममृत्यूची नोंद ही प्रत्येक व्यक्तीचं आयुष्यातलं एक मोठं कर्तव्य असतं आणि त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मनपामध्ये बऱ्याच जागा रिक्त आहेत, बऱ्याच लोकांची रिटायरमेंट झालेली आहे, म्हणजे त्या ठिकाणी काम करण्याची संख्या खूप कमी आहे. हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला आपण त्या ठिकाणी 2 सेंटर त्या ठिकाणी उभारले, पण त्या 2 सेंटरमध्ये पण काम होऊ शकत नाही, बऱ्याचदा सर्व्हर डाऊन असतं. आजच आम्ही मनपा आयुक्तांना सन्माननीय आमदार राजूमामा भोळे आणि आम्ही आदेश केलाय त्या ठिकाणी की 2 लोकांवर काम भागणार नाही आहे, कारण खेड्यापाड्यावरून दुरून लोक येतात, सकाळी 5 वाजेपासून सगळे लोक नंबर लावून बसतात, तर त्या 2 लोकांच्या 2 कम्प्युटरवर ते काम होऊ शकत नाही, तर त्याची संख्या वाढवण्यात येते आणि त्यानिमित्ताने अजून कम्प्युटर्स वाढवून लोकांना त्या ठिकाणी जे काही बोलवलेले आहेत त्यांची संख्या वाढवण्यात यावी आणि ह्या लोकांना योग्य तो न्याय मिळावा या संदर्भात आज आम्ही आयुक्तांशी चर्चा केली आणि मला माहिती आहे की यातला सन्मानपूर्वक त्या ठिकाणी आम्ही मार्ग काढलेला आहे.
पण तरी बघायला गेलं तर कुठेही म्हणजे राजू मामा असतील किंवा तुम्ही असं लोकप्रतिनिधी फॉलोअप घेत असतात, मात्र अधिकारी असतील, आयुक्त असतील, ते लोकप्रतिनिधी जुमानत नाही आहे. नेमकं या अधिकाऱ्यांवर कोणाचा आशीर्वाद आहे नेमका?
त्याचा तात्काळच आज निर्णय केलेला आहे. कोणी ऐको का नको ऐको, सन्माननीय लोकप्रतिनिधी म्हणून राजूमामा असेल किंवा मी असेल तर आम्ही त्या ठिकाणी तात्काळ आदेशित करून तिथे संख्या वाढवायला लावूया, हा त्याचा परिपाक आहे. मला असं वाटतं की जनतेच्या कामासाठी प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी सगळ्यांनी एकत्र येऊन जर काम केलं तर जनतेचे प्रश्न सुटतात, यावर आम्ही विश्वास करणारे लोक आहोत. आयुक्तांनी जर त्या ठिकाणी प्रक्षोभ व्यक्त केला असला तरी मी आयुक्तांना त्या ठिकाणी आदेश पण केलेले आहेत की असं करून चालणार नाही, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला या ठिकाणी बसवलेलं आहे, त्यामुळे जनतेला योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि तिथं अस्थायी स्वरूपाचे जे काही कर्मचारी आहेत ते वाढवावेत असं आदेशित केलं. सोमवारपासून त्या ठिकाणी आपण ती व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे.
ओके, धन्यवाद.